दत्तनगर बाल गणेशोत्सव मित्रमंडळ अंतर्गत आज डोंबिवली टंडन रोड येथे सामूहिक अथर्वशीर्ष पठण मयुरेश्वर सेवा मंडळ संचालित आणि श्री सिद्धिविनायक मोरेश्वर मंदिर भोपर देसलेपाडा संस्थापिका गणेश योगिनी परमपूज्य सद्गुरू सौ संध्या अमृते आणि सौ माधुरी घाटे श्रीराम मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मंडळांनी सहभाग घेऊन गणपती अथर्वशीर्ष 21 आवर्तने आज सकाळी 7 वाजल्यापासून इथे सुरू झालेले आहे. शेकडो महिलांनी या सहभाग नोंदवला आहे. कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आहेत. कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे या कार्यक्रमाला उपस्थित होते.
Bappa Morya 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. बाप्पा मोरया मोरया.
आज डोंबिवली पूर्व येथील दत्तनगर बालमित्र मंडळ यांच्या माध्यमातून गणपती निमित्त आपल्या असलेल्या संध्याताई अमृते, मयुरेश्वर मंडल भोपर या संस्थापिका यांच्या माध्यमातून आणि श्रीराम मंदिर ट्रस्ट, समर्थ मठ ट्रस्ट हाटेरे यांच्या माध्यमातून दत्तनगर मधील दत्तनगर बालमित्र मंडळाच्या माध्यमातून आज इथे सकाळी 7 वाजल्यापासून अथर्वशीर्षाचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही बघत असाल, या अथर्वशीर्षाला मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केलेली आहे आणि अमृतीताई असतील, आटेताई असतील यांच्या माध्यमातून अथर्वशीर्ष अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या दत्तनगर बालमित्र मंडळाच्या माध्यमातून होत आहे. मी संपूर्ण डोंबिवलीतील नागरिकांना आवाहन करतो की असे जे कार्यक्रम असतात, अथर्वशीर्षाचे असू दे, कुठलाही कार्यक्रम असो, जनतेने भाग घ्यावा आणि याचा लाभ घ्यावा, कारण हा अतिशय पुण्याचा काम आहे आणि याच्यामुळे आपल्याला समाधान, आत्मसमाधान मिळत असतो.
तुम्ही बघितलं असेल, आता 1000 ते 1500 महिलांनी या अथर्वशीर्षाच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. संध्याताईवर असलेलं प्रेम, आटेताईवर असलेलं प्रेम आणि दत्तनगर बालमित्र मंडळाने केलेलं अतिशय नियोजित असा हा कार्यक्रम, यामुळे प्रचंड महिलांची इथे गर्दी झालेली आहे. आणि सर्वांनी अजूनही महिलांनी, सर्व ज्येष्ठांनी याच्यात भाग घ्यावा, युवकांनी भाग घ्यावा आणि याचा एक वेगळं समाधान, गणपती बाप्पाचं एक मंत्रोच्चार आपण मनातल्या मनात बोलू शकतो आणि तो एक समाधान, आनंद जो मिळतो तो वेगळा कुठलाही आनंद नाही. आणि सर्वांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त अजूनही लोकांनी याच्यात भाग घ्यावा आणि पुण्य कमवावा अशी मी विनंती करतो.